तर नमस्कार मित्रांनो, गणपतीचा विसर्जन झाल्यानंतर पुढे येतात तो म्हणजे म्हाळ. तर आज असा एकोणतीस सप्टेंबर आणि तुमका दिसत असात आते आणि सगळी जेवणाची तयारी करत असा. आणि मम्मी हय म्हाळासाठी मासे घेतले आणि पप्पांनी ते मासे सुद्धा साफ करीत असा, म्हणजे धुवून स्वच्छ घेता. आणि या साईडीक बघूक झाला तर काका सुद्धा त्याच्यासाठी लागणारे म्हणजे म्हाळासाठी लागणारे जे पिंड देतात ते पिंड तयार करत असत पिठाचे. आणि तुम्ही बघू शकताय पिठाचे पिंड, पीठ मळून पिठाचे पिंड तयार करत असतात. आणि मम्मीसुद्धा हय माशाचा कालवण म्हणजे माशाची आमटी तयार करून घेतलेली असा. मग चला प्रकार चला तर आमच्याकडे कसो म्हाळ असता तो आता तुम्ही बघा. आणि भटजीसुद्धा आता इलेले असत.
दोन उदबत्त्या लावा. तीन वेळा पोटात पाणी घ्यायचं. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. खाली सोडायचं चौथ्या. विष्णवे नमः. हात जोडायचे. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. पवित्रं धृत्वा हे उजव्या हाताच्या चौथ्या बोटात श्री विष्णू विष्णू महाविष्णू मम तिलोदकदेवताभ्यो नमः. एक गंधफुल व्हायचं. गंधपुष्पं दत्तं मम गंधद्वारां दुरादर्शां रक्तपृष्ठां कृष्ण ईश्वरी सर्वभूतानां तामयोपैश्वर्यं. हां, झालं. अक्षता तिलोदकदेवताभ्यो नमः. अक्षतां दत्तं मम. त्यातले द्या, घ्यायला त्याच्यात. तुळशीपत्र तिलोदकदेवताभ्यो नमः. तुलसीदलपत्रं दत्तं मम. तिलोदकदेवताभ्यो नमः. मेका व्हायचा. भृंगराजपत्रं दत्तं मम. तिलोदकदेवताभ्यो नमः.
बरोबर.
हे घ्या. दर्भ व्हायचा. दर्भपत्रं दत्तं मम. तिलोदकदेवताभ्यो नमः. किंचित व्यवहारिक द्रव्यं हा तुळशीपत्र व्हायलं. हां हां, आता तामणाला हात लावून नमस्कार करा. नमस्कारान दत्तं मम. त्या बोटाने गंध लावा. धूरिलोचन संज्ञकानां विश्वेषां देवानां चंदनं दत्तं मम. फुल व्हायचं. धूरिलोचन संज्ञकानां विश्वेषां देवानां पुष्पं दत्तं मम. अक्षता धूरिलोचन संज्ञकानां विश्वेषां देवानां अक्षतां दत्तं मम. झालं. तुळशीपत्र धूरिलोचन संज्ञकानां विश्वेषां देवानां अक्षतां दत्तं मम. आणि ह्या तामणातलं पाणी परी ह्याच्यात ठेवा आणि सरळ हातात दोन्ही पानावर द्या.
धूरीलोचन संज्ञकानां विश्वेषां देवानाम् इदमर्घ्यं दत्तं न मम. द्वितीय धूरीलोचन संज्ञकानां विश्वेषां देवानां किंचित व्यवहारिक द्रव्यं पूगीफलतां व धाक्षीट असणार ते चुकून सोमा झालं बहुतेक तुमचं.
हा, माझ्या वडिलांचं नाव धाक्षे, त्यांच्या वडिलांचं नाव सोमा, त्यांच्या वडिलांचं नाव धाक्षे.
आणि परत ते धाक्षे. पितृपिता च महत्प्रणत पिता घ्या, गंध लावायचं. धाकशेट श्रवणां काश्यप गोत्राणां चंदनं दत्तं न मम.
पणजोबा म्हणून आपण घेऊया काय नाव.
हां, तीळ वाहायचे. तिलान दत्तं न मम. धाकशेट श्रवणां काश्यप गोत्राणां फुल वाहायचं. दत्तं न मम. पितृपिता च महत्प्रणत पिता धाकशेट श्रवणां काश्यप गोत्राणां इदमर्घ्यं दत्तं न मम. पहिला पिंड पितुः सो धाकशेट श्रवणां काश्यप गोत्राणां गंधं दत्तं न मम. पिंडस्थ पितरः धाकशेट श्रवणां काश्यप गोत्राणां तिलान् दत्तं न मम. पिंडस्थ पितरः फुल पितुः धाकशेट श्रवणां काश्यप गोत्राणां पुष्पं दत्तं न मम. पिंड हा सावित्री सावित्री श्रवणां काश्यप गोत्राणां पिंडस्थ पितरः क्षण नमः.
वडिलांच्या संदर्भात इकडे
झालं. पणजोबा झाले, पणजी माहीत. महादेव कोण?
आमचे काका,
हा, तुमचे सख्खे भाऊ बहीण कोण गेले? सख्खे भाऊ बहीण कोण नाही? हा,
बहीण
बहीण बहीण.
बहीण.
बहीण बहीण
हा, द्या बहिणीला. नाव काय तिचं? गुलाबी श्रवणाम काश्यप गोत्राणाम पिंडस्थ पितरः नमः. आता तुमचे काका महादेव, त्या बाजून द्या. महादेव दत्तन्न मम पिंडस्थ पितरः दशासूत्रं दत्तन्न मम. ठेवून
रोज रोज काढतो.
कज्जलं दत्तन्न मम पिंडस्थ पितरः दाकशेट श्रवणां काश्यप गोत्राणां पिंडस्थ पितरः कज्जलं दत्तन्न मम. पितृपिता सोमाश्रवणां काश्यप गोत्राणां कज्जलं दत्तन्न मम पिंडस्थ पितरः पितृपिता च महत्प्रणत पितरः. आणि त्या पाण्याने नैवेद्य नैवेद्याला पाणी सोडायचं.
हे जरा उठू का?
हां, इथे ठेवा ना या बाजूला. हां, नैवेद्यार्थे पाणी सोडायचं. अपूपगुण नैवेद्यं दत्तन्न मम पिंडस्थ पितरः नैवेद्यं दत्तन्न मम. पितरा द्यावाय देवताभ्यो नमः. तीन वेळा असं फिरवायचं. नैवेद्यं दत्तन्न मम दोन वेळा फिरवा. आता आपल्या सभोवती हा घ्या अक्षता.
अक्षता पाहिजे ना?
प्रदक्षिणांते नमस्कारान दत्तन्न मम पिंडस्थ पितरः नमस्कारान दत्तन्न मम. वाहायचं आणि एक साष्टांग नमस्कार करा. साष्टांग नमस्ते प्रयत्नेन मया कृतः नमस्कारान दत्तन्न मम पिंडस्थ पितरः नमस्कारान दत्तन्न मम. पाठ घ्यायचा, तिथे बसायचं. पाटा ह्याच्या पाटावर बसायचं नाही, तो नारळ ठेवा. तुला नाव कसं?
सोमा,
सोमा चव आहे आपले पियुष.
सोमा धाक्षे पियुष.
ये ग गीता, येव दोघं या.
हां, सगळ्यांनी या,
स्नेहल ये गो.
मला आजोबांचं नाव ठेवलं.
असू दे.
<laughs> उलट सरळ चालू झालेलं आहे पुढे.
हा आपले सोमा केळुसकर त्याचप्रमाणे त्यांचं सर्व कुटुंब या राहत्या वास्तूमध्ये यथोचित आपले द्वादशी तिथीला सर्व पितरांची आठवण काढून सगळ्या पितरांना आपलं पिंडदान केलेलं आहे. मनोभावे आपली ही सेवा तकरी आपल्या चरणी अर्पण केलेली आहे, मान्य करून घ्या. भरलेला श्रीफळ ठेवलेला आहे, श्रीफळावर राजीवा जी काही सेवा चाकरी केलेली आहे या सेवा चाकरीचं उत्तमोत्तम फळ ह्या आपल्या सोमा केळुसकर त्याचप्रमाणे त्यांचं सर्व कुटुंब या कुटुंबियांना प्राप्त करून द्या. यांच्या भविष्यकालीन इच्छित मनोकामना परिपूर्ण करा. यांच्या सर्व कुटुंबावर आपली कृपादृष्टी ठेवा. कुटुंबातील सर्वांचं कल्याण करा. यांचं सर्वांचं हातापायाखाली संरक्षण करा. कुटुंबातील ज्या मोठ्या व्यक्ती जो का धंदा उद्योग व्यवसाय ज्या ज्या ठिकाणी दत्तन मम. तो नारळ उचला आणि आज जेवणात वापरा.
बर मी घे.
झालं, बाकीच्यांनी नमस्कार करा. आता ते अमान्य माझ्या हातात द्यायचं.
देवा कोणाचा मी देते.
ते अमान्यामध्ये एक नारळ ठेवा. तो
आणखी देऊ तो तो
तो तो हा दोन नारळ अमान्य. हा आणि अमान्य त्याच्यावर एक फुल ठेवा.
घे घे बापानो पकडे आणि स्त्रिया
लाल फुल ठेवलं तरी चालेल. शांतितो प्रित्यर्थे अमान्य यथाशक्ती ब्राह्मणं प्रदानं करिष्ये. आयुष्यवान भव. पिंडस्थ पितरः नमस्कारान् दत्तन्न मम. बाकीच्याने चला. गंधं पुष्पं तिलान् भृंगराजपत्रं दत्तन्न मम. पिंडस्थ पितरः नमस्कारान् दत्तन्न मम. पुढे
दीपू चल तनिष तू तुझा नंबर काकांच्या आजोबांच्या पाठवून दीपू चल रे.
दीपू दीपू
होय.
हा हेंका बघू दे. चल पैसे घे तुझे काकांकडलं पप्पा.
हो
गंधं पुष्पं तिलान् भृंगराजपत्रं दत्तन्न मम. पिंडस्थ पितरः नमस्कारान् दत्तन्न मम. चला पुढे
होय नंबर लागले. तनिष झाले तनिष.
फुलांचे माझ्याकडे दे.
गणेशा नमस्कार करा. झाला.
हे गंधं पुष्पं तिलान् भृंगराजपत्रं दत्तन्न मम.
इकडे घे असं.
पिंडस्थ पितरः नमस्कारान् दत्तन्न मम.
दिला तुझ्या हातात सगळा. भटजी भटजी रेडीमेड देतो सगळा, इन्स्टंट सगळा घ्या.
शेवटच राहिलं तीन वेळा पोटात पाणी घ्यायचं. गोविंदाय नमः, विष्णवे नमो, विष्णवे नमो, विष्णवे नमः. तत्सर ब्रह्मा प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. काढायचं ते हातातलं आणि पिंडावर ठेवायचं, कानाचं घ्यायचं आणि एक नमस्कार करून उठा.
हम्म. कमरेचं वगैरे काढायचं.
हो, सगळं सगळं काढायचं.
का माहिती असताना डॉक्टरांच्या हाताखाली असला तरी त्या डॉक्टर हा. गावला कोणा स्टील हा खूप चांगला आहे राजा, हा खूप चांगला आहे. आणि माकप लावून
T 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 T. KIA काय खाते? काय आहे ते? काय हे खाते? हो नो देऊ नको हा, तू खा हा ते. काय आहे ते? काय ते? पीठ. काय काय पीठ.
प्रेमी
लागणार नाही जायला निघाला असताना.
काय झालं?
पानार मुळे पानार नाही ना.
ओके ओके, हा असं म्हणताय, असं म्हणताय.
निघाले म्हणजे वाजले किती? विचार ना.
पप्पा फोन बघायला वा. गणपती घ्या करू ना, हळदी कुंकू करू ना. हा काय बसा, देऊ घ्या बसा. एकदा आता बोल. नंतर करूया.
आणि मग बाहेर मग
म्हणजे जेवण वाढून झाला ना.
तिचं वाढलाय म्हातारे, तिका वर ठेवतो मग.
हो वर हे सायलेंट कोण गेले मग?
हातात घ्या, खोकली येतात.
चालू झालं चतुर्थी होणार.
फेरी मारून या.
तुळशी फेरी मारून त्यांच्या डोक्यावर टाक.
चौकास चौकास.
तुझ्या सालन लावता लागतं आता काय तर लावून टाक, एकदा मोकळा होऊन दे. आणि ताट.
इकडं सुद्धा.
बसा बसा तुम्ही.
ए बस.
हे माझं येऊ
बाबा आता
होय, होय, पुरी वेळ आता जरा.
कोकणी माणूस.
बाबा आता काय?
काय नाही काय नाही.
अरे हे काय
ही
गायची दोन पानं.
हे जरा सुद्धा काय गेलं गो.
गंध लावा ना.
गंध आणि आहे. तांदूळ.
हं, आणि काय बाबा?
दत्तो नाही काय रे? दत्तो आणि तुमच्याकडे हा?
आमच्याकडे
तुळशी मी नाही घालू बा.
असं नाही, असं नाही, असं नाही.
असू दे, असू दे. बसा बसा, येऊ इकडे पण आहे जागा. इकडे बसा.
वाटेल किती चौकला खायला.
काय झालं, तुझा काय झालं?
हो, चौघां तुम- चौथं होईल. कोण कोणाच्या रूपात येतं बाबा? समजला? हा, असं.
काय
तू.
मी ते पाणी हे बाहेर बाहेर द्यायचं.
ह्या ध्यान करायचं ना? होय?
आता ह्या गो, पाणी यांका सोडा दी.
हो, काहीच जात नाही.
आणि ते त्यांच्या हातात घालू. सगळं काय, तुळशी बाजू, सगळ्यांना तीनही पानं आणि ह्या काढू. बाबा ताई बाहेर ठेव मम्मी.
हा, तू बाहेर ठेव.
बंटी थंड पाणी.
गाईची फक्त उचलून ठेव होई.
गावच्या जवळ
बाबा तिकडे जाऊ वरती, मी घेऊन जाते.
जवळ
गाईचे ह्या पानं कसं लावतील का?
गायची सोपी देऊन टाक. या या.
ह्या पाण्याने ह्या पुढे आण. बरोबर ना? या तुळशीचा ठेव, घरात नेऊन ठेव. हा?
पैसा ठेव वरती.
ते विनू काय गेलो ते बोलाय मग.
तो पाणी घाल ना.
मुनू विनू घाक मार तसं.
खयचा?
तुळशीकडला पान
का घेते सर?
पान.
दीप्तेश.
हा चला.
सलाबत प्रमाणे काम दीप्तेशांचा माझा आणि का सुरुवात करा.
गाडी
पाणी मिळालं तुमका? हात पाणी मिळाला.
लोक सांगायला
यो बाजार.
पाणी घालता बरं.
हा?
सगळ्या पाणी देता बरं.
सगळ्यांका जाऊया.
तुझ्या येतो मग सुरू करूया. तर पाणी सोडा.
चला जेवण सुरू करा.
परत ठेव. नमस्कार कर. तू वेगळा वयाचा विषय नाही.
ठीक आहे. पूर्वज.
हा, म्हणजे ठीक आहे. आपलं कसा तो एक ह्या
लोक नाही पाऊस जास्त अडचे लागतं गेलंच तर.
तो कोणता उदक.
ए, हो, चालूच करतो.